Hello guys, welcome back to my YouTube channel. तर आज मी नवीन ठिकाणी दिसत आहे, कारण मी आज आलेली आहे क्षितिजाच्या घरी. तर क्षितिजा काय करते तुम्हाला दाखवते.
हॅलो हॅलो, welcome माझ्या घरी किचनमध्ये.
हॅलो. किचनमध्ये, डायरेक्ट किचनमध्ये.
आता जस्ट खिचडी भात लावलेला आहे आणि प्रथमेशसाठी, आणि आम्ही दोघी नाटकाला जाणार आहोत, त्याला घरी घेऊन. नाही, नाही, त्याला सुद्धा घेऊन जाणार आहोत सोडण्यासाठी तिकडे आणि तो जाईल.
आम्ही आज तर आम्ही आज जातोय नाटकाला. मी माझं लास्ट नाटक बघितलं होतं लहानपणी पप्पांच्या फ्रेंडचं.
म्हणजे आता तुला वाटतंय तू मोठी झालीस?
हो, काही हा काही. तर आता हे माझं सेकंड नाटक असणार आहे. तर तो तर एक्सपिरियन्स चांगलाच होता, पण तेव्हा लहान होती त्याच्यामुळे काय असं कळत नव्हतं की म्हणजे काय.
हा.
पण आता हिच्याकडून ऐकलं.
आणि हॉरर नाटक आहे, आणि हॉरर नाटक आहे.
हा, आणि डायरेक्ट मी आता हॉरर नाटक बघायला चालले. वा.
मध्ये काहीच नाहीये. आणि इथे आमचा चहा रेडी झालेला आहे.
काहीच नाही, काहीच. हा, चहा पण इथे रेडी आहे.
सो आता आम्ही
तर आता आम्ही चहा घेतो आणि
कुकरची शिट्टी होतेच आहे, म्हणजे खरंच जेवण बनतंय. मुद्दामून आम्ही जे
त्या शिट्ट्या झाल्या की मग आम्ही निघू.
लॉगमध्ये टाकायचं
बाय. तर आता आम्ही निघालेलो आहोत. क्षितिजा, कसा आहे तुझा एक्सपिरियन्स लास्ट? आता तू तो सेकंड टाइम चाललीस ना?
हो, अरे मस्त नाटक आहे. मी खूप लोकांना सजेस्ट केलं आणि ऑफिसच्या फ्रेंड्सना पण सांगितलं. सो ते लोक सुद्धा येतात आणि मस्त आहे, तुम्ही सुद्धा नक्की बघा.
आम्ही पोहोचलेलो आहोत थिएटरमध्ये.
आतमध्ये डेमध्ये लावून ठेवू.
क्षितिजाच्या ऑफिसचे फ्रेंड्स.
हो, ही माझी ऑफिस गँग आली आहे. तुम्ही नवीन ब्लॉगमध्ये आहात आता मेकअप आर्टिस्ट.
सो आम्ही एन्जॉय करतो. नाटक हॉरर आहे, माहिती नाही, मी मधून मधून क्लिप्स काढत राहीन.
मी होतो. आमचं नाटक तुम्हाला कसं वाटलं त्याच्या प्लीज प्रतिक्रिया, कमेंट्स द्या. फेसबुक पेज आहे आमचं 222 नावाचं, thank you. Instagram handle आहे 222 नावाचं. आमचे स्पेशल गेस्ट आले आहेत, तुम्ही सगळ्या त्यांना ओळखता. शर्मन जोशी आज प्रयोगाला आलेले आहेत.
आमचे सिनियर, ज्यांना आम्ही अनेक वर्ष पाहत आलेलो आहोत, असे विजय पाटकर सर इकडे आलेले आहेत. आमची मैत्रीण गौरी नलावडे इकडे प्रयोगाला आलेले आहेत आणि तुम्ही आला आहात. Thank you so much. तुमच्या प्रतिक्रिया जरूर द्या. बुक माय
हॅलो, हाय, कैसा था एक्सपीरियंस आपका?
अरे वा.
देखना चाहिए ना सबको. आणि इथे आता आम्हाला चान्स भेटतो एक सेल्फीचा.
बद्दल ऐकलं होतं, बघण्याची खूप उत्सुकता होती. आज सुट्टीचा दिवस असून चेंबूरवरून इथपर्यंत आलो फक्त या नाटकासाठी आणि नाटक अतिशय सुंदर आहे.
इथे बाईट्स चालू आहेत मूवीची प्रतिक्रिया नाटकाच्या.
आपल्याला पूर्णपणे बांधून ठेवतं. शेवटपर्यंत समजत नाही की रहस्य कसं उलगडतं आणि शेवट खूप छान आहे. आणि.
काय आहे? तर नाट्यगृहाच्या बाजूलाच एक फेमस रेस्टॉरंट होतं, आता नाव आठवत नाही मला, बट एक्झॅक्ट बाजूलाच बस स्टॉपच्या मागे रेस्टॉरंट आहे. तिथे आम्ही मिसळपाव आणि मी मसाला डोसा खाल्ला, एन्जॉय केला मस्त फूड. नाटक तर फार अतिउत्तम होतं, छान होतं, एन्जॉय केलं नाटक. घाबरण्यासारखं काय नव्हतं, बस एक सस्पेन्स होता. सगळ्यांनी जाऊन बघितलं पाहिजे नाटक. 2 वाजून 22 मिनटं. खाताना पण आमचा तोच विषय होता की टायमिंग ॲक्टर लोकांचं किती मॅच होत होतं, म्हणजे त्यांनी किती प्रॅक्टिस केली असेल त्या नाटकाची वगैरे. सो येस, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. जर व्लॉग आवडला असेल तुम्हाला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.